श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता येत आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री ही कुंभमेळा चालू असतानाच महाशिवरात्रीसुद्धा येत आहे. तर हा खूप चांगला योग आहे. तर त्यामध्ये अनेक आपण तर शंकराची पूजा करतच असतो, प्रत्येक उपाय करत असतो, म्हणजे जे आपल्याला आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी देईल असे उपाय आपण वारंवार करत असतो. आणि या व्हिडिओमध्ये संपत्ती आपली कशी वाढेल, आपल्याला धनसंपत्तीचे जे देव आहेत ते आपल्याला कसे प्रसन्न होतील, आपले आरोग्य कसे चांगले राहील किंवा आपण साधे सोपे उपाय करून आपलं आयुष्य कसं सुखी आणि समाधानी बनवू शकतो, हे आपण या व्हिडिओमध्ये या चॅनलवरती हेच व्हिडिओ आपण बघत असतो. तर आज आपण महाशिवरात्रीचा एक छोटासा उपाय बघणार आहोत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक असा छोटा उपाय सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नातीसुद्धा गोड होतील तुमची आणि तुमच्या आयुष्यामध्ये महालक्ष्मी योग त्याच्यामुळे तयार होईल किंवा तुम्हाला पैशाची कधीही कमी पडणार नाही आणि तुमचं मन शांत राहील. महत्त्वाचं म्हणजे श्री भगवान शंकरांनी आपल्या जटांवरती, आपल्या डोक्यावरती चंद्र धारण केलेला आहे. त्याच्यामुळे चंद्र हा जर आपला व्यवस्थित असेल तर आपल्याला आपलं मन शांत राहते आणि मन शांत राहिलं तर आपण कोणताही निर्णय चुकीचा घेऊ शकत नाही. कोणताही निर्णय आपला योग्यच होतो, कारण मन हा सगळ्या गोष्टींचं मूल कारण आहे. मन जर आपलं स्थिर असेल, मन जर शांत असेल तर आपण कोणतीही गोष्ट आयुष्यामध्ये अचीव करू शकतो. चला तर आपण बघूया आजचा उपाय कोणता आहे. महाशिवरात्रीच्या अगोदर हा उपाय मी तुम्हाला सांगते, कारण तुम्हाला ते करण्यासाठी वेळसुद्धा तेवढा मिळेल. तर महाशिवरात्री दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर तुम्हाला एक घरातलं जल घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला मंदिरात जाऊन तिथे जल ठेवलेलं असेल, पाणी ठेवलेलं असेल तर ते घ्यायचं नाही. तुम्हाला तांब्याचाच लोटा घ्यायचा आहे. तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये खडीसाखर थोडीशी आणि थोडीशी आपली साधी साखर जी आपण चहा बनवण्यासाठी वापरतो, खडीसाखर, साखर आणि 4-5 थेंब अत्तर टाका. 4-5 थेंबपेक्षा थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल. 4-5 थेंब अत्तर टाका आणि हे पाणी तुम्ही चांगलं थोडंसं हलवा मिश्रण हे, आणि ते पाणी तुम्ही शंकराला चढवा, शंकराच्या पिंडीवरती वाहून या. या पाणी ह्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये महालक्ष्मी योग तयार होईल, तुमचा चंद्र प्रबल होईल, तुमच्या साखर हा खडीसाखर हा राहूचा हे आहे, म्हणजे त्याच्यामुळे राहूसुद्धा चांगला होतो. म्हणून तुम्हाला खडीसाखर, पुन्हा एकदा सांगते, खडीसाखर घ्या, साखर आपली घ्या आणि अत्तर ह्या तीन वस्तूंचं मिश्रण करा पाण्यामध्ये आणि घरातून घेऊन जा. घरातून ते जल घेऊन तुम्ही शंकराच्या पिंडीवर व्हायचं आहे तुम्हाला.
तर हा एक छोटासा उपाय होता. असंही आपण आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणाचं मन दुखवत नाही किंवा चुकून जाणून बुजून जर आपल्याकडून काही चूक झालेली असेल अनावधानाने तर त्याची क्षमा मागा. शंकर आपले खूप भोळे आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच इच्छा ईश्वरचरणी प्रार्थना, श्री स्वामी समर्थांच्या चरणी सगळ्यांचं चांगलं व्हावं हीच इच्छा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका छान उपायामध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी, धनाची देवी लक्ष्मीची आराधना कशी करायची साध्या सोप्या पद्धतीने आणि जे मी तुम्हाला उपाय सांगते एकदम साधे सोपे असतात, नक्की ट्राय करा आणि त्याच्याने तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक होतो हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, सतत आनंदी रहा. श्री स्वामी समर्थ.